नमस्कार मित्रांनो, मी अक्षय, Yuva Shetkari या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की टोमॅटोचं नियोजन कसं करावं. हा आहे पार्ट वन. या पार्ट वन मध्ये आज आपण बघणार आहोत की ज्या प्लॉटमध्ये किंवा ज्या शेतामध्ये आपल्या पिकाची वाढ खूप झपाट्याने होते आणि पिकाला फुटवा भेटत नाही, जी झाडं आहेत ती सरंगळे होत चालतात, मग अशा प्लॉटमध्ये आपण काय केलं पाहिजे. जर अशा प्लॉटची माती परीक्षण केलं तर यामध्ये तुम्हाला आढळून येईल की नायट्रोजनचं जे प्रमाण आहे ते खूप हाय आहे. मग हे नायट्रोजनचं प्रमाण हाय असल्यामुळे तुमचे जे प्लॉट आहे तो फुटवा न होता सरळ वाढत चालतो. मग अशा वेळेस शेतकऱ्यांनी काय केलं पाहिजे, तर याच प्रश्नाचं उत्तर घेऊन मी आज तुमच्याकडे आलो आहे. पहिली गोष्ट, नायट्रोजन तुमच्या पिकाला देता कामा नये, कारण जमिनीमध्ये हाय नायट्रोजन असल्यामुळे जर तुम्ही नायट्रोजन दिलं तर नायट्रोजनचा अतिवापर होईल आणि झाडाची जी वाढ आहे ती झपाट्यानं होईल. मग अशा वेळेस काय केलं पाहिजे, तर सगळ्यात पहिली काळजी घेतली पाहिजे बेसल डोस पासून. आता बेसल डोस देताना नेमकी खरी काळजी काय घेतली पाहिजे, याच्यामध्ये नायट्रोजनयुक्त जे खत आहे म्हणजे पंधरा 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 सुपला झालं, त्याच्यानंतर ट्रिपल एकोणावीस झालं किंवा ट्रिपल वीस झालं, अठरा सेहेचाळीस म्हणजे सम्राट झालं, या खतांचा वापर करता कामा नये. या खतांना टाळून तुम्ही यामध्ये वापरू शकता दहा सव्वीस, एकरी दहा सव्वीस वापरा आणि दहा सव्वीसला जोडी तुम्ही थोडंफार सिंगल सुपर फॉस्फेट वापरा. या दोघांचा वापर करून तुम्ही आपल्या tomato पिकात बेसल डोस द्या, जेणेकरून तुमच्या पिकाला नायट्रोजन कमी प्रमाणात मिळेल. दुसरी गोष्ट तुम्ही कव्हर अप करू शकता तुमची ड्रिंचिंग करताना. आता शेतकऱ्यांना प्रश्न पडतो की नेमकी ड्रिंचिंग कशी करायची. आता मी ड्रिंचिंग करण्याचं उत्तर देताना मी तुम्हाला रिकमेंडेशन देईल, एकरी एक लिटर पहिली ड्रिंचिंग चौ तीन ते पाच दिवसांनी घ्यायची आहे. एकरी एक लिटर रॅडी फार्म घ्यायचं आहे, जे व्हॅलाग्रो ॲग्रोचं येतं, खूप चांगलं रिझल्ट ते तुमच्या पिकामध्ये फुटव्यासाठी देत असतं. पांढऱ्या मुळांची वाढ जी आहे ती झपाट्यानं होत असते आणि जबरदस्त रिझल्ट या रॅडी फार्मचे तुम्हाला आपल्या पिकामध्ये दिसून येतात. त्याच्यासाठी त्याच्या जोडी तुम्ही काय घेतलं पाहिजे, माझ्या हिशोबाने झिरो साठ वीस घ्यायला पाहिजे. आता जर हे असं रिकमेंडेशन दिल्यानंतर बरेच pesticide दुकानवाले किंवा तुम्ही म्हणशाल की असं हे कॉम्बिनेशन कसं काय देताय, because आपल्या जमिनीमध्ये नायट्रोजनचं प्रमाण जास्त आहे. मग अशा वेळेस तुम्ही झिरो साठ वीस किंवा तेरा चाळीस तेरा वापरलं तर अतिउत्तम रिझल्ट याचे तुम्हाला बघायला मिळतील. मग दुसऱ्या ड्रिंचिंगमध्ये काय वापरलं पाहिजे, दुसऱ्या ड्रिंचिंगसाठी मी तुम्हाला रिकमेंडेशन देईल बी एस एफ कंपनीचं जे झेलोरा येतं ते बुरशीनाशक. आता ह्या बुरशीनाश बुरशीनाशकामध्ये थायोफेनेट मिथिल पंचेचाळीस टक्के व पायरोक्लोस्ट्रोबिन पाच टक्के येतं. नेमके हे काम कसं करतं, तुमच्या जमिनीतल्या प्रत्येक बुरशींना डिस्टर्ब करण्याचं काम हे बुरशीनाशक करतं. एक उत्तम बुरशीनाशक आहे, सीड सीड ट्रीटमेंटसाठी याचा वापर केला जातो. हे फक्त तुम्ही ड्रिंचिंगद्वारेच वापरू शकता. त्याच्यानंतर याच्या बरोबर तुम्हाला घ्यायचं आहे, याच्याबरोबर तुम्ही वापरू शकता व्हॅलाग्रो कंपनीचं व्हिवा, जे एक जबरदस्त असं औषध मार्केटमध्ये आहे. जर व्हिवा तुम्हाला वापरायचं नसेल तर एक मायक्रोन्युट्रिएंट ज्याचं नाव आहे मॅडिसन. आता pesticide दुकानवाले परत अपोज करतील याला की हे असं कसं कॉम्बिनेशन मी सांगत आहे, पण तुम्ही नक्कीच याचा वापर करून बघा. तुमच्या पिकावरती डायरेक्ट याचे रिझल्ट भेटतील, तुमच्या प्लॉटवरती याचे रिझल्ट भेटतील. आणि जर रिझल्ट आले तर मला कमेंट करा की आम्हाला रिझल्ट भेटत आहे. त्याच्यानंतर सगळ्यात मोठं आपल्याला कव्हरअप करायचं असतं ते म्हणजे सुरुवातीच्या काळामध्ये नागाळी. अशा वेळेस तुमचा प्लॉट दहा दिवसाचा वर झाला की गोदरेज कंपनीचं ग्रासिया, ज्याच्यामध्ये फ्लुक्झामेटामाइड दहा टक्के येतं, तुमची अळाई असेल किंवा नागाळी असेल, सर्वच प्रकारच्या किडांवरती हे उपायकारक आहे आणि चांगल्या प्रकारे तुमचे जे सर्व काही रोग आहे ते तुम्हाला तुमच्या आठ दिवसामध्ये कंट्रोल करून देतील आणि जबरदस्त रिझल्ट तुम्हाला याचेही पाहायला भेटतील. कुठल्याही कंपनीचा आपण रिकमेंडेशन तर देत नाही आहोत, कुठल्याही कंपनीची मार्केटिंग ब्रँडिंग करत नाही आहोत. आपला उद्दिष्ट फक्त एक आहे की शेतकऱ्याचा विकास व्हावा यासाठी आपण काम करत आहोत. या गोष्टी कव्हरअप करत असताना एक महत्त्वाची गोष्ट की तुमचं जे पीक आहे त्या पिकामध्ये जो पालवा असतो तर पाल्याची जी साईज आहे ते पाल दणकट झालं पाहिजे, जो फुटवा आहे तो व्यवस्थित झाला पाहिजे. मग यावेळेस फॉस्फरस युक्त जे खत आहे ते जास्तीत जास्त देण्याचा प्रयत्न करा. झिरो साठ वीस झिरो बावन्न चौतीस याचं रिकमेंडेशन मी देईन, जेणेकरून तुमचा प्लॉट आहे त्याची वाढ थांबेल आणि चांगला फुटवा तुम्हाला योग्य प्रकारे मिळेल. मग हे करत असताना बुरशी किंवा करपा येऊ नये यासाठी तुम्ही बावीस तीन ज्याच्यामध्ये कार्बेन्डिझम पन्नास टक्के येतं, अँट्राकॉल ज्याच्यामध्ये प्रोपिनेप सत्तर टक्के येतं, कॉपर ब्लू कॉपर ज्याला आपण म्हणतो ज्याच्यात कॉपर हायड्रोक्लोराईड पन्नास सॉरी कॉपर ऑक्सिक्लोराईड पन्नास टक्के येतं, हे सर्व हळूपाळीने जर मारले तर चांगल्या प्रकारे प्लॉट कव्हर राहील, पानांची जी रुंदी आहे ती वाढेल, सर्वच गोष्टी तुमच्या कव्हरअप होतील आणि चांगला प्लॉट अतिशय कमी खर्चात तुम्हाला सुरुवातीच्या काळामध्ये बघायला भेटेल. प्लॉट टू मध्ये आपण बघणार आहोत की ज्या प्लॉटची वाढ होत नाही त्या प्लॉटमध्ये आपण काय करू शकतो. Stay tuned.